तुझ्या गावात जर कुठलं कृत्य घडलं तर त्याचा गालबोट तुला लागतो, त्याच्यामुळे ते सांभाळण्याचं काम तुला आहे. जरी आम्ही विविध संघटनेत किंवा पक्षात काम करत असतो तर माझ्याच गावात एखाद्याने बॅनर लावला आणि तो जर बॅनरचे कोणी फाडण्याचा किंवा तोडण्याचा प्रयत्न केला तर पहिला जाब लोक आम्हाला विचारतील, सचिन आणि बंटी कुठे? अशा पद्धतीचा आमच्या काँग्रेसचा पक्ष, काँग्रेसचा समजा तो बॅनर असेल किंवा उद्धव ठाकरे गटाचा बॅनर असेल, तो जर फाडला कोणी चुकूनही फाडला तरी ती जबाबदारी आमच्यावर आहे. कारण त्या आम्ही ठरवलं पाहिजे का हे कृत्य करणे योग्य नाही. मी दादा आम्ही तुम्हाला आजच शब्द देतो, अठ्ठावीसवी केस होणार. राजकारण तुम्ही करा, पण जर आमच्या अंगावर येत असेल तर आमचे पण शिंगा काय छोटी नाही. मी या जाहीर व्यासपीठावरून मी सांगतो की आम्ही जेव्हा शिंग घालतो तेव्हा कार्यक्रम फिट करतो. आपण सर्वांनी बघितलं असेल नागपूरच्या अधिवेशनात साहेबांनी कसा कार्यक्रम केला. आता ही रस्ता दुरुस्ती करण्याची वेळ आली ना, आम्ही लोकांना ठणकावून सांगत होतो, पुरावा देत होतो की याबाबत करोडो रुपये या ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी मिळून खाले, यांचा कोटला बाहेर निघाला पाहिजे. पण हा देव माणूस आहे, तिसरूनदा नाही चौथूनदा पण याला कुठला कधीच विचारणार नाही का नक्की खरा आहे का, मी नक्की विधानसभेत मांडू मांडलाच पाहिजे का हा मुद्दा. त्याचा त्या ह्या माणसाचा आमदार साहेबांचा आमच्यावर एवढा जीवापाड विश्वास आहे का याही सांगितलेली गोष्ट खरी आहे आणि तात्काळ ते नेहमी अधिवेशनात आमचा मुद्दा लावून धरत असतात. माझ्या अनेक आमदार मित्र आहेत, विविध पक्षात आहेत. आम्ही आम्ही जेव्हा काम करत असताना सगळ्यांबरोबर बोलून चर्चा करून वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. पण ही लोक जर असं कृत्य करत असतील तर त्यांची जागा आणि त्यांची अवकात मी निश्चित तुम्हाला समजेल. मी आता सांगितलं का तुम्हाला अठ्ठावीस केस आपल्यावर होणार, आपण कोणाला सोडत नाही साहेब. मी अजूनपर्यंत ते म्हणजे पोलीस कस्टडी आणि जेल दोन गोष्टी असतात. जेल तर मी बघितलं नाही, पण पोलीस कस्टडीमध्ये प्रबंध मी म्हणजे पंधरा दिवसातून महिन्यातून आहेत, दोन दिवस एक दिवस मुक्काम. पण आम्ही कोणाला सोडत नाही. मी हे मुद्दामून सांगतो, माझा वाढदिवस एका दुसऱ्याच्या व्यासपीठावर जर मी बोलायला गेलो तर माझा माईक हिसकडून घेतो. म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्त आणि आणि भावाच्या वाढदिवसानिमित्ताने मी सांगतो, आमच्या अनेक संघर्ष करत असताना अनेक खोट्या केसेस झाल्या. म्हणजे आम्ही कधी कधी घरी, मी तर शेवटी ठरवलं का माझ्या गाडीतही कॅमेरा, माझ्या घरीही कॅमेरा, माझ्या फार्मवर गेलो तर फार्मवर कॅमेरा, ऑफिसला गेलो तरी ऑफिसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा, आणि सातत्याने अनेक माझ्या खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येक केसेसमधून मला ते वन सिक्स्टी नाईन असमरी करण्याची पोलिसांवर वेळ आली. अनेक अधिकारी माझे म्हणजे डेप्युटी लेवलच्या अधिकाऱ्यांनी पाय धरले का आमची चुकी झाली, गुन्हा दाखल करून आम्हाला आता माफ कर. कारण हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळे कोर्टात कसा कार्यक्रम कोणाचा लावायचा आम्हाला निश्चितपणाने चांगला माहिती आहे. आता व्यासपीठावर दोन तीन वकील आहेत, त्यांना माहिती आहे, माझी भाषा कदाचित त्यांना कळत असेल, सर्वसामान्य लोकांना कळत नसेल तर.
म्हणून आमच्या नांदाला किंवा आमच्या बरोबर असलेल्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या कुठल्या कार्यकर्त्याच्या केसाला जर कोणी धक्का लावला आज नाही याच्या पुढे त्याला आम्ही सोडणार नाही. निश्चित या पत्रकारांच्या कार्यक्रमानिमित्ताने आमच्या वाढदिवसाच्या कार्यक्रम कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो की माझ्या स आम्ही तर आहे, पण आमचे खरे कार्यकर्ते आहेत. तुम्ही बघितलं असेल निवडणुकीत, आणि तेच लोक विधानसभेची निवडणूक आली विरोधात काम, आता तुम्ही महायुतीचे पदाधिकारी, लोकसभेची निवडणूक आली विरोधात काम, तुम्हाला फक्त राजकीय म्हणजे कुठलीही निवडणूक आली का यांनी त्याचं तिकीट घ्यायचा, मग या गटात नाही सूट सीट सुटली दुसऱ्या गटात उभा राहायचा, दुसऱ्या गटात नाही सीट सुटली तिसऱ्या गटात उभा राहायचा. पण तुम्ही जेव्हा आमचा आम्हाला विरोध करताय ना, तुम्ही जिथं जिथं उभे राहिले तिथं तिथं तुम्हाला चारही मुंड्याची आम्ही केला. कारण आम्हाला आमच्या लोकांवर विश्वास आहे तर यांच्या नांदाला आमच्या नांदाला कोण जर लागत असेल ना, आमच्या कार्यकर्त्याच्या नांदाला जर कोण लागणारा व्यक्ती असेल तर त्याला आम्ही कधीच सोडला नाही. म्हणून मी पुन्हा एकदा भरपूर काय अजून बोलायचं होतं पण आता शिल्लक ठेवतो. सगळ्यांना जेवायचं आहे, सगळे कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि आमच्या मित्रपरिवाराची जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि पत्रकारांची सुद्धा. त्याच्यामुळे आम्हाला कळतंय का मी थोडंफार जास्त बोललो पण मला बोलण्याची गरज होती, कारण सगळ्यात जास्त प्रेमाची भावना माझी या लोकांवर आहे. आमचे नेते, आमच्यावर आशीर्वाद असलेले मंडळी सगळे आहे, पण आम्ही जी मस्ती किंवा माज करतो ते या लोकांच्या जीवावर करतो. आणि ही लोक एवढी विश्वासू आणि प्रामाणिक आहेत, आम्ही प्रत्येक निवडणुकीत बघितला. नाही तर लोक काय सांगतात, निवडणुकीत कार्यकर्त्यांकडे काय जर दिला तर ते कार्यकर्तेच खाऊन टाकतात. ज्या काय निवडणुकीला देतो, आता बोलत नाही जास्त, पण एवढे प्रामाणिक लोक आहेत, प्रत्येक माणसाला प्रत्येक मतदाराला कन्व्हिन्स करून या तालुक्यातून साहेबांना एकोणपन्नास हजार मतदान झाला तर पन्नास टक्क्याच्या वरती मतदान म्हणजे पंचवीस हजारापेक्षा पंचवीस हजार आठशे मतदान साहेबांना झालं. या आमच्या दोघा भावांमुळे नाही, लोक सांगायचे यांना माझे आमदार होतील, मस्ती होईल, यांना मस्ती येईल, पण ही मस्ती आम्हाला नाही आली. आमची कार्यकर्ते आहेत ना, आम्ही कदाचित त्यांना जर बोलायला मी मुद्दाम सांगत होतो का त्यांना द्या, त्यांना पण ऐक, त्यांचे पण शब्द, त्यांच्या पण तोंडातून शब्द येऊ द्या बाहेर, कारण ही एक शक्ती आम्ही सांभाळलेली, याच्यातले कोणालाच निमंत्रण नाही. याच्यातले याच्यात सर्व समाजाचे, जाती धर्माचे लोक आहेत आणि सगळे पक्षाचे लोक आहेत. आता याच्यात काही आमचे रिक्षा, मिनिडोर, टेम्पो अनेक लोक आहेत. आता कोको कोला कंपनी एक इथं मल्टीनॅशनल कंपनी आहे, तिथं तिथलेही कामगार आहेत. कंपनीने सडनली अडीचशे तीनशे कामगारांना कंपनीतून बाहेर काढले होते, पण हे सर्व लोक ते कामगाराच्या पाठीशी उभे राहिले आणि प्रत्येक कामगाराला पाच लाख, आठ लाख, दहा लाख रुपये त्यांच्या परिवारासाठी मिळवून दिले. पण ते सर्व कामगार कंपनीचे परमनंट नव्हते, ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत होते. पण हे सगळं करत असताना हे सगळ्या लोकांचं, हे इथं जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवारांची ताकद त्यांच्या मागे ठेवली आम्ही. म्हणून मी नेहमी मगाशी पण मी आयोजकांना आमचे बोलत होतो की समोरची एक पण खुर्ची उ- उचलायची नाही. व्यासपीठावर किती मोठे पाहुणे होऊन दे, पण बसलेला कार्यकर्ता तो माझा सर्वात मोठा पाहुणा आहे. तिथली खुर्ची त्याला उठून आणायची नाही, तुम्ही बाजूनी खुर्ची आणा, कारण ही सगळी ताकद आहे ना ही त्यांची आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचा, इथं जमलेल्या सर्व पत्रकार मित्रांचं आणि विशेष म्हणजे आमदार नसून तर आम्हाला वडील समान आहे आमदार साहेब, त्यांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि माझे सर्व कुटुंब आणि नातेवाईक, माझे मामा मावशी आत्या सर्व इथं उपस्थित आहेत, सर्वांचं मनापासून आभार मानतो ना. माझ्या आमच्या वाढदिवसाला आपण सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांना धन्यवाद देतो. आपण केक कापून पुढील कार्यक्रम जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी कोणी एकाने जेवण केल्याशिवाय जाऊ नये एवढं त्या निमित्ताने आपल्याला बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.